Nagar news twenty four, प्रतिबिंब जनमानसांचे.
नगर शहरातील उड्डाणपुलाची खासदार लंके यांच्याकडून पाहणी. नगर शहरातील बहुचर्चित उड्डाणपुलावरून एक मोठा आयशर ट्रक थेट खाली कोसळल्यामुळे काल घडलेल्या दुर्घटनेत एकाचा मृत्यू झाला, तर काही लोक गंभीररित्या जखमी झाले आहेत. आज खासदार निलेश लंके यांनी महाविकास आघाडीच्या पदाधिकाऱ्यांसमवेत पुलाची पाहणी करून निकृष्ट कामाबाबत नाराजी व्यक्त केली. नगरचा उड्डाणपूल झाल्यापासून अपघाताची मालिका सुरूच आहे. हा पूल निकृष्ट दर्जाचा झाल्याने मृत्यूचा सापळाच बनला आहे. या कामाची चौकशी करण्याची मागणी अनेक सामाजिक संघटना आणि विविध राजकीय पक्षांच्या पदाधिकाऱ्यांनी अनेक वेळा केली आहे. मात्र प्रशासन याकडे डोळेझाक करीत असल्याने अपघाताची संख्या वाढत आहे. प्रतिनिधी Azhar Sayyad, Nagar news twenty four, Ahmednagar.
आता अ, उड्डाण पुलाच्या बाबतीत जे आपण अ, आता आम्ही पाहणी केली, काल मी उपोषणाला असल्यामुळं मला काल येता नाही आलं. काल एक तर इतकी दुर्दैवी घटना घडली, कारण एक टेम्पो डायरेक्ट खाली आला, त्याला स्पीड कंट्रोल झालं नाही आणि त्यामध्ये एक जणाला मृत्युमुखी पडला आणि एकाला हॉस्पिटलला ॲडमिट केलं. मागं एक मोटरसायकलवाला पण असाच डायरेक्ट वरून खाली गेला. अशा एक चार पाच घटना घडलेल्या आहेत. मधल्या काळात त्या पुलाचा छतच काही ठिकाणी कोसळलं, त्यामुळे आज या ठिकाणी अधिकाऱ्यांशी आज मी स संयुक्तिक पाहणी केली. तर माझं म्हणणं हे आहे की यावर आता स्पीड कंट्रोल करणं आवश्यक आहे. स्पीड कंट्रोल करण्यासाठी आपल्याला छोटे छोटे रबरी स्पीड ब्रेकर टाकले तरी स्पीड कंट्रोल होईल. आणि या पुलाचे आत्ताच खडी निघलेली, तर त्यावर आत्ता सध्या एक चांगल्या पद्धतीचा पाऊस पानकाळा थांबल्यानंतर पॅचिंग करून लेअर टाकणं आवश्यक आहे. त्या बाबतीतच्या सूचना पण मी अधिकाऱ्यांना दिलेल्या आहे. कारण आत्ता मोटरसायकलवाले जर ह्या रोडनी स्पीडनी चालले तर ते घसरू शकतात. हे सुद्धा आम्ही ती खडी काढून पाहिली. आता कोणाला दोष देण्यापेक्षा ठेकेदारांनी काम निकृष्ट केलं, हे केलं, त्यापेक्षा आता ज्या ज्या गोष्टी आपल्याला त्यामध्ये ॲड करणं अपेक्षित आहे त्या ठेकेदाराकडून करून घेणं हेच त्या ठिकाणी आता सध्या गरजेचं आहे. नाही आता त्या सगळ्या गोष्टी बांधणीमध्ये घाई झाली, या सगळ्या गोष्टी आता त्या गोष्टीवर चर्चा करण्यापेक्षा आता आपल्याला मार्ग काढणं आवश्यक आहे. कारण आपण आता दोष देण्यापेक्षा ठेकेदारांनी काम नाही केलं, पुढाऱ्यांनी घाई केली, यापेक्षा आता काय करायचं हे आपल्याला अपेक्षित आहे. त्या पद्धतीच्या सूचना पण मी त्या संबंधित अधिकाऱ्यांना दिल्यात. नाही ते सुद्धा सुरू करण्याच्या बाबत सूचना दिल्यात. ते सुद्धा पथदिवे एक चार दिवसात चालू होतील, पथदिवे चालू होतील. आणि हे रबरी छोटे छोटे स्पीड ब्रेकर ज्यांनी स्पीड कंट्रोल होऊ शकतो असे स्पीड ब्रेकर टाकत्या ठिकठिकाणी टाकले जातील. आणि जे खडी निघलेली आता पानकाळ्यात तर आपण त्यावर लेअर टाकू शकत नाही, पण हे ज्यावेळेस कोरडं होईल त्यावेळेस एक लेअर टाकला जाईल त्यावर.
नवीन बातम्या आणि ताज्या घडामोडींसाठी आजच आपल्या चॅनलला सबस्क्राईब करा.